आज तुम्ही श्रीमंत आहात पोरीनं, लई श्रीमंत आहात. तुमच्या समोर तुमचा बाप आहे. एक वर्षाचं व्हायचं पोरी, आणि एक वर्षाची होती तेव्हा जशी बापाला कडकडून मिठी मारत होती तशीच बापाला मिठी मारायची. बापाच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, बापा आजपर्यंत मी तुम्हाला सांगू शकले नाही, पण आज तुम्हाला सांगते, माझा तुमच्यावर लई जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे. जा पोरी पळत पळत आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, चाल जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे बा पोरी, जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, जा पोरा जा, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार, मार मार मिठी पोरा, मार मिठी. सांग मला आता या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग, सांग या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग, सांग या बापाची काय चूक आहे पोरा? या बापाला आता पोलीस स्टेशनला उभं करशील का? ए सांग तू व्यसन करशील का? सांग तू आत्महत्या करशील का? ए पोरानो सांगा या आई बापाची काय चूक आहे? पोरीनं पाया पडायचा, पोरानं चला झोका बापाच्या पाया, चला टेकवा डोकं टेकाव, चाल झोप झोप पोरी, पाया पड पोरी, पाया पड, चाल पाया पड पोरी, पाया पड. हा तुमचा देव आहे. देवळातला देव मेला अंतरीचा जागवा रे, आणि अंतरीचा देव म्हणजे आपला बाप आणि आई आहे. हे चला इथं बसलेल्या प्रत्येकानं आपला उजवा हात वरती करा. ज्यांना ज्यांना आई बापाच्या पोटी जन्म घेतलेला आहे त्या प्रत्येकानं आपला उजवा हात वरती करा. चला लवकर उजवा हात वरती करा. ठेवा आपल्या डोक्यावर ठेवा, चला डोक्यावर ठेवा, ठेवा डोक्यावर ठेवा, ठेवा डोक्यावर. हे आई बापाने तुम्हाला आयुष्य दिलं, आता फक्त एक मिनिट आई बापासाठी द्यायचा बघ पोरी. चाल चाल पोरी, चाल चल. डोळं झाक पोरा, प्रत्येकानं डोळं झाका. झाकलं का डोळं? आता पाच वर्षाचं व्हा, दहा वर्षाचं व्हा, दोन वर्षाचं व्हा, व्हा लहान व्हा आणि आपल्या आई बापाला डोळ्यासमोर आणा, आणा डोळ्यासमोर आपल्या आई बापाला. आला का आई बाप डोळ्यासमोर? आला का आई बाप डोळ्यासमोर? आणा आई बापाला डोळ्यासमोर. आई बाप नाहीये आता, ए या ब्रह्मांडामध्ये विलीन झालाय, आई बाप भिंतीवर आहे, पण आज आई बापाला डोळ्यासमोर आणा, आणा तुमच्या आई बापाला डोळ्यासमोर. आला का? आला? आता आईच्या गालावरून एकदा हात फिरवा, फिरवा आणि सांगा आईला, या आई तू कितीतरी वेळा माझ्या गालावरून हात फिरवलास ग, पण माझा हात फिरवायचा राहून गेला होता का आई? बापाला एक कडकडून मिठी मारा, सांगा बापाला, पप्पा मिठी मारायची राहून गेली होती पप्पा, एखादा घास भरवा. ब्रह्मांडात कुठेही तुझा बाप असू दे बघ, हेच आज आनंदी आहे बघ, तुला आशीर्वाद देतोय. आपल्या लेकराच्या सगळ्या चुका पोटात घेऊन आपल्याला मिठीत घेणारा एकच देव या कणाकणामध्ये आहे, ज्या देवाचं नाव बाप आहे. घ्या पोरीनं आपल्या बापाला डोळ्यासमोर आणा आणि बापाला सांगा, पप्पा जीव गेला तरी चालेल, तुमची मान मी झुकू देणार नाही पप्पा, कधीच झुकू देणार नाही पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे. पोरानं सांगा, मी आत्महत्या करणार नाही, मी कधीच पप्पा आत्महत्या करणार नाही, मी कोणताच व्यसन करणार नाही. पोरानं घ्या शपथ. सब मंगल है, हात खाली बसा सगळे बसा. सब मंगल है, तेरा मंगल हो मेरा मंगल हो.